Maharashtra मध्ये घडली आणि ती फक्त Maharashtra त बदलापूर नाही, तर एक श्रृंखला चालली आहे. तेरा ऑगस्ट, चौदा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट, कालसुद्धा कोल्हापूर, नागपूर या जागीसुद्धा अशाच घटना घडल्यात. यासाठी महाविकास आघाडी आणि इंडिया फ्रंटनी उद्या Maharashtra बंद पुकारलेला आहे. त्या Maharashtra बंदच्या पुकारासाठी उद्या आम्ही प्रमुख सर्व पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पक्ष, इंडिया फ्रंट असेल, बाबा आढाव असेल, टेकडी बचाव संघटना असेल, या सगळ्या उद्या सकाळी दहा वाजता लाल महालापासनं एक मोर्चाने आम्ही अलका टॉकीज चौकापर्यंत जाणार आहोत. या मोर्चासाठी विशंभर चौधरी असतील, बाबा आढावांचे नितीन पवार असतील, अभ्यंकर असतील कम्युनिस्ट पक्षाचे, त्याचबरोबर समाजवादी आपचे असतील आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना हे तिन्ही प्रमुख पक्षसुद्धा असणार आहे. त्यामध्ये शाळा आणि कॉलेजच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनीसुद्धा समाविष्ट होणार आहेत. अशा पद्धतीने लाल चौकापासून सिटी पोस्ट, सिटी पोस्टपासून लक्ष्मी रोड आणि तिथून अलका टॉकीज चौकाकडं सभेने त्याचा समारोप होणार आहे. या उद्याच्या नियोजनासाठी तिन्ही पक्ष आणि तिन्ही पक्षाचे प्रमुख यांनी नियोजन केले. मी पुढच्या नियोजनासाठी राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष प्रशांत भावी आमदार प्रशांत जगताप यांना विनंती करतो की त्यांनी संबोधित व्हावं.
नमस्कार. आजच्या या आमच्या पत्रकार परिषदे प्रसंगी उपस्थित असणारे काँग्रेसचे शहराचे अध्यक्ष सन्मान्य अरविंदजी शिंदे, त्याचबरोबर शिवसेनेचे शहर प्रमुख मान्य संजयजी मोरे, आमच्या दीप्तीताई चौधरी, कमलताई व्यवहारे, सर्व सन्मान्य सौरभ अमराळे, उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मागच्या साधारणतः सहा आठ महिन्यापासून सातत्याने Maharashtra मध्ये वेगवेगळ्या लैंगिक त्याचबरोबर बलात्कार अत्याचाराच्या घटना घडत आहेत. मागच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला स्वतःच्या पक्षाला अर्थात अर्थात सरकारी पक्षाला अडचण नको म्हणून काही केसेस या एकनाथजी शिंदे, श्री अजितजी पवार, त्याचबरोबर देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारने या सगळ्या घटना किंवा एकूणच झालेल्या ज्या काही चुकीच्या ज्या काही एपिसोड्स आहेत ह्या दाबण्याचा प्रयत्न केला. आता अलीकडच्या काळामध्ये सुद्धा नागपूरमध्ये नाही का घटना घडली की देवेंद्र फडणवीसांचं नाव खराब होईल म्हणून त्या घटना दाबल्या जातात. बदलापूर हे ठाण्यामध्ये अर्थात एकनाथजी शिंदे यांच्या जिल्ह्यामध्ये नाही का मोडतात, त्याच्यामुळं तशा त्या नाही का दाबल्या गेल्या. आपल्याला लोकसभेमध्ये काही कार्य कर्तृत्व दाखवता नाही आले, त्याच्यामुळे लाडकी बहिणीचा नाही का या ठिकाणी आसरा घ्यावा लागला. मग लाडकी बहिणाची बहीण ही योजना चालू असताना बलात्काराच्या घटना जर उघडकीस आल्या तर मात्र सरकारी पक्षाला अडचण होईल. अशा प्रकारचं घाणेरडं आणि विकृत राजकारण हे एकनाथजी शिंदेंचं, श्री अजितदादा पवारांचं आणि देवेंद्र फडणवीसांचं सरकार हे करत आहे. आणि आपण पाहिलं की परवा लाडक्या बहिणी योजनेचा कार्यक्रम हा ठाण्यामध्ये होता, हा बदलापूर शहरामध्ये होता. त्या कार्यक्रमाला अडचण नको म्हणून साडेतीन वर्षाच्या दोन ज्या दोन मुलींवर अत्याचाराची घटना घडली त्यांच्या पालकांना तब्बल बारा ते तेरा तास तिथल्या पी आय शितोळेंनी मुद्दाम बसून ठेवलं. त्याच्या मागची नका पार्श्वभूमी हीच होती की उद्या मुख्यमंत्र्यांचा इथं कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला गालबोट लागू नये म्हणून अशा प्रकारचा हा नका उठाठेवीचा कार्यक्रम झाला. आणि म्हणून या सगळ्याच्या निषेधार्थ म्हणजे हे राज्य बदनाम होत आहे. या राज्यामध्ये कुठलंही शहर म्हणजे एक फक्त काही मुंबई नाही किंवा पुणे नाही, तर या राज्यातल्या छोट्या मोठ्या प्रत्येक शहरामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत आहेत, त्या कुठेतरी थांबाव्यात. या पोलीस खात्याला आता राजकारणाच्या विरहित कोणी चुकीचा का उद्योग करू, तो राजकीय कार्यकर्ता असो, राजकीय कार्यकर्त्याचा मित्रपरिवार असो किंवा एकूणच कुठला व्यावसायिक असो, त्यांच्याकडून अशा घटणाऱ्या ज्या काय घडणाऱ्या घटना आहेत या सगळ्यांच्या संदर्भामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य असावं, हा धाक या राज्यातल्या प्रशासकीय व्यवस्थेला बसावा, इथल्या गुन्हेगारांना तो चाप बसावा, म्हणून महाविकास आघाडी अर्थात इंडिया फ्रंटने उद्याचा बंद या ठिकाणी आयोजित केलेला आहे. पुणे शहरातले आमचे सगळे प्रमुख सहकारी, ज्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना जी उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष असेल, आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची शरदचंद्रजी पवार हा पक्ष असेल, आम आदमी पार्टी असेल आणि आमचे सगळे समविचारी पक्ष यावेळेस प्रामुख्याने वेगवेगळ्या शाळा, वेगवेगळे जे काही एकूणच का छोटे मोठे ते का जे ग्रुप्स आहेत ज्याच्यामध्ये लहान मुलींपासून तरुणींपर्यंत एकूणच ज्यांचा नका या सगळ्या संघटनांच्या माध्यमातून कामकाज चालतं, ह्या सगळ्या सुमोटो स्वइच्छेने या नका बंदमध्ये सहभागी होतात. आपल्या निमित्ताने आम्ही या शहरातल्या नागरिकांना त्याचबरोबर सगळ्या व्यावसायिकांना आवाहन करतोय की हा विषय हा बदलापूरच्या मुलीचा नसून तुमच्या आमच्या मुलीचा आहे, तुमच्या आमच्या आया बहिणींचा आहे. त्याच्यामुळे कृपया बंदमध्ये तुम्ही स्वइच्छेने सहभागी व्हा. आपल्या व्यवसायाचं काही नुकसान होईल का नाही याचा छोटा मोठा विचार करू नका. जर या सरकार सरकार येत जातील, सरकार येतील, सरकार जातील किंवा पोलिसांच्या बदल्या होत राहतील, पण त्या प्रत्येक पोलिसाला सरकारला आपल्या मुलींची, आपल्या आया बहिणींची सुरक्षा करण्याची नका बुद्धी मिळावी म्हणून या नका आव्हान या आमच्या आव्हानाला प्रतिसाद द्यावा ही आमची मागणी आहे. उद्या आम्ही रस्त्यावर या ठिकाणी उतरणार आहोत. आमच्या आम्ही मान्य अरविंदजी शिंदे साहेब असतील, मान्य संजयजी मोरे असतील, मान्य गजाननजी थरकुडे असतील, मी असेल किंवा आमच्या आम आदमी पार्टीचे धनंजयजी बेनकर आणि सुदर्शनजी जगदाळे असेल, हे तर आम्ही त्या लाल महालापासून अर्थात राजमाता जिजाऊंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी निघणार आहोत. आम्ही त्यांच्याकडे नतमस्तक होत असताना आम्ही एक नालायक सरकारच्या हाताखाली कामकाज करतोय ही राजमाता जिजाऊंची माफी मागणार आहोत. पण ते करत असताना शहरात वेगवेगळ्या ठिकाणी स्थानिक ठिकाणी कार्यकर्ते हे तिथला बंद यशस्वी करण्याकरता, म्हणजे त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचा असेल, आम आदमी पार्टीचा असेल, शिवसेनेचा असेल किंवा राष्ट्रवादीचा शरदचंद्रजी पवार या पक्षाचा आमचा कार्यकर्ता असेल, ही सगळी मंडळी त्या त्या ठिकाणी स्थानिक ठिकाणी हा बंद यशस्वी करण्याकरता कामकाज करतील. पण या निमित्ताने आपण सुद्धा या बंदच्या संदर्भामध्ये आम्ही आमची जी भूमिका मांडली ती पुणेकरांपर्यंत पोहोचवा ही आम्ही तुम्हाला या निमित्ताने विनंती करतो. धन्यवाद. संजयजी.
शिवसेना शहर अध्यक्ष श्री संजयजी मोरे हे आपल्याला संबोधित होते.
नमस्कार, सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. या महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेला आवर्जून उपस्थित असलेले अरविंदजी शिंदे, आमचे सहकारी दुसरे प्रशांतजी जगताप, सर्व महिला आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी, जमलेले सर्व पत्रकार बंधूंनो, प्रत्येक वेळेला Maharashtra वर ही वेळ काय येते Maharashtra बंद करण्याची. गेल्या तीन वर्षापासून सत्ताधारी या Maharashtra मध्ये राज्य करताना फक्त विरोधकांवरच गुन्हे दाखल होतील या प्रकारचं कामकाज या ठिकाणी चाललं आहे. स्वतःच्या संस्था असतील त्यांनी किती मोठे गुन्हे करू देत, याच्यावर गुन्हे दाखल करण्याकरता पोलिसांवर दबाव येतो आणि गुन्हे या सत्ताधाऱ्यांवर दाखल होत नाहीत. चोर फक्त विरोधकांनाच संबोधलं जायचं, आपण चोरी करायची आणि विरोधकांना ढकलायची, ही जी नीती या भाजप शासित राज्याची आहे ती खोडून काढण्याकरता पुन्हा एकदा शिवाजी महाराजांना या पुणे शहरामध्ये सोन्याचा नांगर फिरवायला लागतो की काय, म्हणून आम्ही लाल महालापासून छत्रपती शिवाजी महाराज राजमाता जिजाऊंच्या लाल महालापासून या मोर्चाला लोकांना आवाहन करण्याकरता एकत्र जमून सर्व महाविकास आघाडी, एक इंडिया फ्रंटचे पदाधिकारी कार्यकर्ते यांना एकत्र जमून आम्ही लोकांना आवाहन करतोय, शांततेचं आवाहन करतोय की आपण या बंदमध्ये सहभागी व्हा. सर्वसामान्य जनता होरपळून निघतीये, हे जे नराधम आहेत यांच्यावर चाप बसावा म्हणून हा मोर्चाचं आयोजन आहे. इथून पुढे ह्या घटना घडू नयेत आणि ज्या वारंवार घडतायत त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. पण ते सत्ताधाऱ्यांचे लांगुलचालन करणारे असू देत, त्यांच्यावर कठोर शासन होऊन त्यांना फाशीच दिली पाहिजे. ही मागणी मग शाळेतल्या विद्यार्थिनी असतील, इतर आस्थापनातली लोकं असतील, विद्यार्थी असतील, सर्व पालक, इतर आपल्या माध्यमातून इतर जनतेला आम्ही आवाहन करतोय की आपण या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि बंदमध्ये सामील व्हावं.
सगळ्या सुमोटो स्वइच्छेने या नका बंदमध्ये सहभागी होतात. आपल्या निमित्ताने आम्ही या शहरातल्या नागरिकांना त्याचबरोबर सगळ्या व्यावसायिकांना आवाहन करतोय की हा विषय हा बदलापूरच्या मुलीचा नसून तुमच्या आमच्या मुलीचा आहे, तुमच्या आमच्या आया बहिणींचा आहे. त्याच्यामुळे कृपया बंदमध्ये तुम्ही स्वइच्छेने सहभागी व्हा. आपल्या व्यवसायाचं काही नुकसान होईल का नाही याचा छोटा मोठा विचार करू नका. जर या सरकार सरकार येत जातील, सरकार येतील, सरकार जातील किंवा पोलिसांच्या बदल्या होत राहतील, पण त्या प्रत्येक पोलिसाला सरकारला आपल्या मुलींची, आपल्या आया बहिणींची सुरक्षा करण्याची नका बुद्धी मिळावी म्हणून या नका आव्हान या आमच्या आव्हानाला प्रतिसाद द्यावा ही आमची मागणी आहे. उद्या आम्ही रस्त्यावर या ठिकाणी उतरणार आहोत. आमच्या आम्ही मान्य अरविंदजी शिंदे साहेब असतील, मान्य संजयजी मोरे असतील, मान्य गजाननजी थरकुडे असतील, मी असेल किंवा आमच्या आम आदमी पार्टीचे धनंजयजी बेनकर आणि सुदर्शनजी जगदाळे असेल, हे तर आम्ही त्या लाल महालापासून अर्थात राजमाता जिजाऊंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी निघणार आहोत. आम्ही त्यांच्याकडे नतमस्तक होत असताना आम्ही एक नालायक सरकारच्या हाताखाली कामकाज करतोय ही राजमाता जिजाऊंची माफी मागणार आहोत. पण ते करत असताना शहरात वेगवेगळ्या ठिकाणी स्थानिक ठिकाणी कार्यकर्ते हे तिथला बंद यशस्वी करण्याकरता, म्हणजे त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचा असेल, आम आदमी पार्टीचा असेल, शिवसेनेचा असेल किंवा राष्ट्रवादीचा शरदचंद्रजी पवार या पक्षाचा आमचा कार्यकर्ता असेल, ही सगळी मंडळी त्या त्या ठिकाणी स्थानिक ठिकाणी हा बंद यशस्वी करण्याकरता कामकाज करतील. पण या निमित्ताने आपण सुद्धा या बंदच्या संदर्भामध्ये आम्ही आमची जी भूमिका मांडली ती पुणेकरांपर्यंत पोहोचवा ही आम्ही तुम्हाला या निमित्ताने विनंती करतो. धन्यवाद. संजयजी.
शिवसेना शहर अध्यक्ष श्री संजयजी मोरे हे आपल्याला संबोधित होते.
नमस्कार, सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. या महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेला आवर्जून उपस्थित असलेले अरविंदजी शिंदे, आमचे सहकारी दुसरे प्रशांतजी जगताप, सर्व महिला आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी, जमलेले सर्व पत्रकार बंधूंनो, प्रत्येक वेळेला Maharashtra वर ही वेळ काय येते Maharashtra बंद करण्याची. गेल्या तीन वर्षापासून सत्ताधारी या Maharashtra मध्ये राज्य करताना फक्त विरोधकांवरच गुन्हे दाखल होतील या प्रकारचं कामकाज या ठिकाणी चाललं आहे. स्वतःच्या संस्था असतील त्यांनी किती मोठे गुन्हे करू देत, याच्यावर गुन्हे दाखल करण्याकरता पोलिसांवर दबाव येतो आणि गुन्हे या सत्ताधाऱ्यांवर दाखल होत नाहीत. चोर फक्त विरोधकांनाच संबोधलं जायचं, आपण चोरी करायची आणि विरोधकांना ढकलायची, ही जी नीती या भाजप शासित राज्याची आहे ती खोडून काढण्याकरता पुन्हा एकदा शिवाजी महाराजांना या पुणे शहरामध्ये सोन्याचा नांगर फिरवायला लागतो की काय, म्हणून आम्ही लाल महालापासून, छत्रपती शिवाजी महाराज राजमाता जिजाऊंच्या लाल महालापासून या मोर्चाला लोकांना आवाहन करण्याकरता एकत्र जमून सर्व महाविकास आघाडी, एक इंडिया फ्रंटचे पदाधिकारी कार्यकर्ते यांना एकत्र जमून आम्ही लोकांना आवाहन करतोय, शांततेचं आवाहन करतोय की आपण या बंदमध्ये सहभागी व्हा. सर्वसामान्य जनता होरपळून निघतीये, हे जे नराधम आहेत यांच्यावर चाप बसावा म्हणून हा मोर्चाचं आयोजन आहे. इथून पुढे ह्या घटना घडू नयेत आणि ज्या वारंवार घडतायत त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. मग ते सत्ताधाऱ्यांचे लांगुल चालन करणारे असू देत, त्यांच्यावर कठोर शासन होऊन त्यांना फाशीच दिली पाहिजे. ही मागणी मग शाळेतल्या विद्यार्थिनी असतील, इतर आस्थापनातली लोकं असतील, विद्यार्थी असतील, सर्व पालक, इतर आपल्या माध्यमातून इतर जनतेला आम्ही आवाहन करतोय की आपणही या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि बंदमध्ये सामील व्हावं. व्यापारी वर्गाला आवाहन करीन तुमच्या माध्यमातून की आपण व्यापार या पुणे शहरामध्ये करताना आपल्याही ठिकाणी अनेक पुरुष महिला या ठिकाणी काम करतायत, आपल्या भागा व्यापारामध्ये काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांवर अशी वेळ येऊ नये म्हणून आपणही बंदमध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून असल्या मानसिकतेतल्या लोकांवर चाप बसेल आणि महाविकास आघाडी म्हणून हा प्रयत्न आम्ही यशस्वी करून दाखवू. सर्वच पक्षी असतील, इंडिया फ्रंट असतील, म्हणजे महाविकास आघाडीचे सर्व पक्ष हे उपस्थित राहणार आहेत. आपणही आमचा हा मोर्चाला मध्ये सहभागी होऊन आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवावं आणि पुण्यामध्ये अशा घटना घडू नयेत. मागच्या या तीन वर्षामध्ये पुणे शहरामध्ये जवळजवळ तेरा ते पंधरा पॉस्कोचे केसेस या पुणे शहरामध्ये दाखल झाल्या आहेत. कालही समोरच्या हद्दीमध्ये एक केस ही झालेली आहे, पण पालक धजावत नाहीत की माझ्या मुलीची बदनामी होईल म्हणून पॉस्कोचीच केस समोरच्या हद्दीमध्ये होऊ घातलेली झालेली आहे काल, पण पालक घाबरतायत. म्हणजे एवढी मोठी घटना Maharashtra राज्यावर मुंबईमध्ये बदलापूरमध्ये होत असताना सुद्धा काल त्या मुलीला दारू पाजून तिच्यावर अतिप्रसंगाचा प्रयत्न काल झालाय. तोही आम्ही बाहेर काढूच, पण पालकांची इच्छा नसेल तर त्यापुढे आम्ही काही करू शकणार नाही. पण हे सगळं थांबलं जावं, हा शासनाचा वचक नाहीये, पण महाविकास आघाडीचा वचक या नराधमांना राहावा म्हणून उद्याचा मोर्चाचं या ठिकाणी आम्ही आयोजन केलं.
तुम्हाला
सुषमा
महाविकास आघाडीचे नेत्या, शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे या प्रमुख मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी असतील आणि त्या या सभेला संबोधित करतील.
नाही ना, सगळं आपापल्या शहरात.
ठीक नाही, मुळात असं आहे की राज्यातले काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, अर्थात शरदचंद्रजी पवार आमचा हा पक्ष, त्याचबरोबर शिवसेना उद्धवजींचा पक्ष, या पक्षाचे सगळे प्रमुख नेते आपापल्या तालुका, आपापल्या शहरात, जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी स्थानिक ठिकाणी म्हणजे हेडक्वार्टरलाच त्या बंदमध्ये सहभागी होणार आहेत.
यात
अर्थात आपल्या सुषमाताई या आपल्या शहराच्या जिल्ह्याच्या असल्यामुळं त्या पुणे शहराच्या याच्यामध्ये आहेत. बाकी राहिल्या ज्येष्ठ नेते याच्यामध्ये उल्हासदादा असतील किंवा बाळासाहेबजी शिवरकर असतील, रमेशजी बागवे साहेब असतील, ही सगळं आमच्याकडे वंदनाताई चव्हाण असतील, ही सगळी स्थानिक जी ज्येष्ठ मंडळी आहेत किंवा अंकुशजी काकडे असतील, ही सगळी पुणे शहरामध्ये सहभागी होणार आहेत.
दीप्तीताई चौधरी
यात
दीप्तीताई चौधरी आहेत आमच्या.
तुम्ही म्हणलात की त्या पालकांचं म्हणणं आहे की मुलीची बदनामी व्हायला नको, पण मुलींची बदनामी व्हायला माध्यमच ते मुली त्या मुलींची नावं छापली जातात.
हो आहेच, त्या अनुषंगानंच आम्ही त्यांचं मन परिवर्तन करायचा प्रयत्न करतोय की हा गुन्हा दाखल होऊ देत. ज्या चार मुलांनी त्यांच्या मुलीला जे काही प्रकार केला आहे तो समोर येऊ देत, त्यांना कठोर शासन व्हावं यासाठी मुलांच्या मुलीच्या पालकांचं आम्ही मतपरिवर्तन करतोय. संपूर्ण माहिती आता सकाळी गोळा करण्याचा आमचे पदाधिकारी महिला तिथे गेलेले आहेत, त्या गोळा करतायत, त्या अनुषंगानं पुढची कारवाई आम्ही करणार आहोतच.
अजून काही प्रश्न?
अरे काय प्रश्न अजून?
पुंडे साहेब,
पुंडे साहेब शांत आज.
काय प्रश्न साहेब?
ओके, जय Maharashtra.
वेगळी घेऊ, हा विषय संपू, हा विषय जमून मी एकटा बोलतो.
बोला फुंदेजी बोला. नाही, मुळात विषय असा आहे की आमच्या तिन्ही पक्षाच्या किंवा चारही पक्षाच्या या ग्राफिक्स पोस्ट संध्याकाळी पडतील, त्याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना हा विषय कुठल्या पक्षाच्या दृष्टीने नसून तुमच्याही घरातल्या मुलींच्या, बहिणींच्या, आयांच्या संदर्भातला आहे, त्यामुळे तुम्ही सुमोठं सहभागी व्हा. हे आम्ही भावनिक किंवा एकूणच जे काय Maharashtra च्या संस्कृतीला धरून जे अपेक्षित आहे त्याच्याच प्रकारचं आवाहन करा. त्यामुळे धाकट दापटा करण्याचा विषय हा
जबरदस्ती नाही ना
आम्ही याच्यामध्ये तुमच्या आमच्या मुलींच्या नाही का जीव जीव
दुकानदारांना सामील व्हा असं आवाहन केले.
तुम्ही दुकान बंद करून ह्यात सामील व्हा.
कशासाठी मी विचारतोय, कालच्या एमपीएससी आंदोलनात तुमचे सहकारी दमदाटी घेऊन आंदोलन चिघळत होते, आम्ही साक्षीदार आहेत.
हो.
आणि वरनं मीडियाला दमदाटी करत होते. आता त्यांना हवं काय ते बसले.
कोण?
साहेब, जर आंदोलन जर सर्व पक्षीयांनी पक्षाचा हे नसताना जर टीव्ही नाईन मराठीने एबीव्हीपीचं आंदोलन सक्सेस झालं असं जर दाखवलं असेल, त्या संदर्भात मग मीडियाला प्रश्न विचारणं ह्याला जर मिळत नाही साहेब.
नाही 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 ते ते पण चुकीचं आहे.
अभिजित, अभिजित, मी
चुकीचं आहे. मुळात तुम्हाला
नंतर बोलू आपण.
नंतर बोलतो.
तिथं हजर असण्याचा काही मुद्दाच नव्हता, तरी तुम्ही तिथे घुसखोरी केली आणि दमदाटी घेऊन ही केली.
नाही नाही
हे
ए अभिजित,
प्रश्न नंतर
चुकीचं. समाजाला नाही आम्ही खपवून घेणार नाही.
मी बोलतो.
बोलू.
तुमची तुमचा विषय नोंद घेतला, आम्ही आमच्या विद्यार्थी संघटनेशी चर्चा करतो.